नमस्कार, F C live news मध्ये आपले स्वागत. नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघ निवडणुकीसाठी प्रशासनाने कशा प्रकारे तयारी केली आहे याचा आढावा घेतला.
आलेले आहे.
नमस्कार, मी विनोद धोत्रे, अप्पर तहसीलदार कृषक वसई तसा ए आर ओ एकशे बत्तीस नालासोपारा विधानसभा मतदारसंघ. आपल्याकडे नालासोपारा विधानसभा मतदारसंघासाठी निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आचारसंहिता पंधरा तारखेपासूनच म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू झालेली आहे. त्यानंतर बावीस तारखेला आपण नोटीस ऑफ इलेक्शन जे निवडणुकीची सूचना आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. बावीस तारखेपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सदर प्रक्रिया जी आहे, नामनिर्देशन पत्र पत्रक दाखल करण्याची अंतिम मुदत जी आहे ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे दुपारी तीन वाजेपर्यंत. त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी तीस तारखेला नामनिर्देशन पत्रांची छाननी म्हणजे स्क्रुटिनी होणार आहे. त्याच्यानंतर जे विड्रॉलची डेट आहे आपली चार नोव्हेंबर असणार आहे. चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विड्रॉलची तारीख आहे शेवटची, म्हणजे उमेदवार जो आहे तो विड्रॉल करू शकतो आपण चार नोव्हेंबर चोवीसपर्यंत. ते त्यानंतर त्याच दिवशी सिम्बॉल अलॉटमेंट म्हणजे चिन्ह वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर जे वैधरित्या कंटेस्टिंग कॅन्डिडेट आहेत म्हणजे निवडणूक लढवणारे उमेदवार त्याची आपण यादी जाहीर करणार. त्याच्यानंतर निवडणुकीची प्रक्रिया पुढच्या टप्प्याला जाईल. त्यापूर्वी आपल्याला एक नमूद करावंसं वाटतं की नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये आज रोजी पाचशे तीन मतदान केंद्र आहेत आणि प्लस चार ऑक्झिलरी म्हणजे ज्या ठिकाणी पंधराशे साडेपंधराशेच्या वर मतदार गेलेले आहेत अशा आपण चार अतिरिक्त जे पोलिंग स्टेशन जे आहेत ते आपण प्रस्तावित केलेले आहेत, ते आयोगाकडून मान्यता देखील मिळालेले आहेत. थोडक्यात पाचशे सात मतदान केंद्र या विधानसभे मतदान विधानसभेसाठी निवडणुकीच्यासाठी असणार आहेत.
या कार्यक्रमामध्ये नंतर आपल्याकडे ई व्ही एम मशीन्स देखील आलेले आहेत कलेक्टर ऑफिसकडून. सदर ई व्ही एम मशीन यांचं रँडमायझेशन झालेलं आहे. त्या मशीनचं पहिलं फर्स्ट लेवल चेकिंग म्हणजे एफ एल सी होते. एफ एल सीमध्ये त्या मशीनचे जे तांत्रिक गुणवत्ता किंवा इफिशियन्सी आहे ती चेक केली जाते, त्याची ऑथेंटिसिटी, योग्यता चेक केली जाते. सदर प्रक्रिया ही पॉलिटिकल पार्टीचे प्र प्रतिनिधी आणि शूटिंग या द त्याचं व्यवस्थित वेबकास्टिंग किंवा शूटिंग केलं जातं. त्याच्यानंतर ह्या मशीनचे सरमिसळ म्हणजे रँडमायझेशन होत असते. रँडमायझेशन नंतर त्या मशीन वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघाला हस्तांतरित केल्या जातात. तशा प्रकारे आपल्या विधानसभा मतदारसंघासाठी हे मशीन्स प्राप्त झालेले आहेत. ते जेवढे आपले मतदान केंद्र आहेत, उदाहरणार्थ जसे मी सांगितलं पाचशे सात केंद्र आहेत, त्याच्या वीस टक्के अधिक सी यू आणि बी यू म्हणजे कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट यांचे वाटप करण्यात आलेले आहेत. आणि एकशे तीस टक्के म्हणजे व्ही व्ही पॅट म्हणजे पाचशे सातचे एकशे तीस टक्के अशा प्रकारे व्ही व्ही पॅट म्हणजे verifiable voter audit trail machine ज्याला म्हणतो आपण, ते आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्या आपण आता स्ट्रॉंग रूममध्ये व्यवस्थितरित्या पोलीस बंदोबस्तात आणि सी सी टी व्हीच्या चोवीस तास निगराणीमध्ये राजकीय प्रतिनिधींच्या उपस्थितीत आपण ते मशीन्स ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर ह्या मशीन्स जेव्हा आपले वैधरित्या आपले कॅन्डिडेट्स फायनल होतील, उमेदवार अंतिम होतील, त्यानंतर मतदार मतपत्रिका छापल्या जातील आपल्या. त्या मतपत्रिका छापून आल्यानंतर आपण त्या मशीनवरती कमिशनिंग करणार आहोत, म्हणजे कॅन्डिडेट सेट आपण ज्याला म्हणतो, उमेदवार आपण त्याच्यामध्ये सेट केला जातो. आणि ते कमिशनिंग करताना सर्व राजकीय प्रतिनिधी यांना म्हणजे उमेदवारांचे प्रतिनिधी किंवा उमेदवार हे उपस्थित असतात. त्यावेळेला त्याचे शूटिंग पण घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये ते कमिशनिंग केल्यानंतर कॅन्डिडेट सेटनुसार त्या जशी कॅन्डिडेटची संख्या असेल त्याप्रमाणे बी यूची संख्या ही निश्चित होते आणि ते बी यूची संख्या निश्चित होऊन मग ते मशीन सेट करून पुन्हा स्ट्रॉंग रूममध्ये पुन्हा राजकीय प्रतिनिधींच्या उपस्थितीत आपण ठेवले जातात. त्यानंतर हे झाल्यानंतर परत आपल्याला दुसरं प्रशिक्षण आपण आयोजित करतो. दुसरं प्रशिक्षण देखील इथेच होणार आहे, मात्र दुसऱ्या प्रशिक्षणाला जे पी आर ओ आहेत, प्रिसाइडिंग ऑफिसर आणि एफ पी ओ जे फर्स्ट पोलिंग ऑफिसर आहेत, हे रँडमाइज होऊन दुसऱ्या मतदारसंघातून आपल्याकडे येत असतात आणि त्यांचं प्रशिक्षण आपण पुन्हा इथे घेतो.
त्यांना आपला मतदारसंघ अलॉट झालेला असतो किंवा वाटप झालेला असतो आणि हे जे कर्मचारी आहेत त्यांना नेमकं कुठला मतदारसंघ येणार आहे हे साधारण एक मतदानाच्या एक दिवसा अगोदर त्यांना कळलं जातं. जेव्हा इथून पोलिंग पार्टीज डिस्पॅच होतात त्याआधी वेळ देखील रँडमाइज होऊन त्या त्या टीमनुसार त्यांना मतदान केंद्र वाटप किंवा अलॉट केलं जातं.
सर, ज्येष्ठ मतदार आणि दिव्यांग मतदारसंघ आणि एकूणच मतदारांसंदर्भात काय त्यांच्या सुखसुविधा किंवा त्यांना सोयी काय उपलब्ध करून देण्यात आले?
हां, ज्येष्ठ नागरिक जे आहेत पंच्याऐंशी वर्षावरील, तसेच पी डब्ल्यू डी ज्याला पर्सन विथ डिसेबिलिटी किंवा दिव्यांग मतदार आपण ज्यांना म्हणतो त्यांच्यासाठी आपण होम वोटिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यांच्याकडे फॉर्म ट्वेल्व डी आपण जनरेट झालेले आहेत आणि त्या बी एल ओमार्फत पाठवलेले आहेत. त्यांचे फॉर्म भरून घेतले जात आहेत. त्यानंतर त्यांना होम वोटिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे जेव्हा मतदार यादी मत मतपत्रिका छापून येतील त्या मतपत्रिका घेऊन आमचा स्टाफ पुरेशा बंदोबस्तासह आणि वेबकास्टिंगच्या सुविधेसह.